राम राम, Shobha Kale हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. या पोराने ना, या पोराला काय इतकं बाहेरचं जेवण आवडतं, इतकं बाहेरचं जेवण आवडतं मैत्रिणी, तुम्हाला काय सांगू. 2-4 दिवसापासून नुसतं बाहेरचं खालाय आणि रात्री इतका खोकलू लागला, इतका खोकलू लागला मला का 4, 4:30ला जाग आली. जाग म्हणजे चेव आला, चेव म्हणजे जाग आली. आता असा खोकलायला जोर जोरात नरडं फाटूस तर खोकलायला मैत्रिणींनो. मग मी उठले, त्याला एक लवंग इलायची दिली आणि हळद आणि गुळाची गोळी करून दिली मिक्स करून, आणि त्यानं त्याला चघळायला लावली तेवढं ते 4:30 वाजता. आणि त्याने इतका त्याला फरक पडला ना, तर मग त्याने झोपच घेतली, झोपच लागली त्याला. पण माझी झोप मोड केली. म्हणतात ना, माईची माया येडी असते मैत्रिणींनो, तर ही अशी गत झाली. मग माझी झोपही नाही झाली, काहीच नाही. 4 वाजल्यापासून मी जागेला जागीच होते. त्याच्यात आज पूजा येणार नाही. आता आज मला कामं सगळेच करावं लागणार आहेत. आणि कसं करायचं, काय करायचं बघा मैत्रिणींनो, इतका डोक्याला ताण राहतो, एक ताण नसतं माणसाच्या डोक्याला. ह्याला सांगत राहते बाहेरचं नको खात जाऊ, तरी ऐकत नाही. मग मला ताण करून ठेवला आणि त्याने, आणि ते नंतर झोपला. हे लागली त्याला, डुकली लागून गेली, फरक पडला. असे कामं आहे बघा. आता झाडू बिडू मारून घेते. सकाळचा झाडू मारलेला चांगला राहतो सकाळी सकाळी. आणि पूजा काय माहिती का बरं नाही येणार. आता त्याला चहा ठेवून देते मैत्रिणींना. झाडू मारणं झाला, तो उठवलं त्याला, आंघोळ पांघोळ केली. मग म्हणे मला चहा दे करून जराशी, मी दुकानाकडे जातो. तर आमच्या घरात असं आहे, तिघाचे तीन प्रकारचे चहा राहतात. ह्याला एकदम फिक्का लागतो. आमच्या बाबाला हे पूर्ण साखरेचा डबा जरी वतला आणि त्याच्यात तरी चालन, एवढा गोड लागतं. आणि मला मिडियम लागतं मैत्रिणींनो. तर तीन प्रकारचा तिघाचा चहा होता आमच्या घरामध्ये. आता त्याला द्यायला चहा, आता तो चहा पिईन आणि दुकानात जाईन. उशीर झाला आहे, 9, 9:30 वाजले जायला त्याला दुकानामध्ये. आता आपण काय करणार आहे, शेंगदाणे त्या दिवशी मी सालटे काढून ठेवलेले होते, ते शेंगदाण्याला हात नाही लागला. आता ना त्याच्यानं आपल्याला कूट करून घ्यायचा, कूट करून ठेवायचा. असा कूट करायचा मैत्रीण, लय जाड बी नाही करायचा आणि लय बारीक, खूपच बारीक नाही करायचा, चव नाही लागत त्याची. तर असा मिडियम कूट करायचा. हा बघा, हे कूट केला मी त्या शेंगदाण्याचा. आता ते पिठं आणले आपण दळण दळून बाजरीचं आणि ज्वारीचं, आता ते चाळून डब्यात भरून ठेवायचे मैत्रिणींनो. किती कामं राहते तर बाईच्या जातीला बघा बरं, बारीक निरीक सगळं बघावं लागत आहे. आणि हे सगळे असे कामं. आज पूजा नाही आली तर भांडे आता मला घासावं लागणार आहे. बघा भांड्याचा पसारा कसा किचनवर पडला आहे. तर चला आता आपण भांडे घासू. भांडे झाले घासून, आता किचन वाटा गॅस वगैरे चकाचक धुवून घेऊ. झाला आता मस्त गॅस वाटा घासून घेतला मैत्रिणींनो, किचन वाटा धुवून घेतला, स्वच्छ क्लीन केला. आणि आज दिवे धुवाची आमुष्या आहे मैत्रिणींनो, तर आज ना दिव्याची पूजा करायची, दिवे धुवायचे. तर आता आधी भाकरी टाकून घेते. बाबा येईन जेवायला आमचा, 1 वाजता बाबा येत राहतो जेवायला, कारण एकलाच जेवण लागतं. आता या बाजरीच्या भाकरी, <clears throat> ठेचा आणि पिठलं करायचे आपल्याला.
आता इथं भाकरी टाकून घेते दोन तीन आमच्या दोघापुरत्या. त्याला भाकर नाही आवडत त्या पोराला. झाल्या भाकरी आपल्या. त्यांना दोन बाजरीच्या केल्या, मला एक ज्वारीची केली मैत्रिणींनो. आता इथे ठेसा वाटून घ्यायचा. हे असं जेवण राहतं माझं. मला तर हेच जेवण आवडतं, ठेसा भाकर मस्त कांदा लोणचं असं जेवण राहतं मैत्रिणींनो माझं. आता हे ठेसा असा वाटून घ्यायचं बघा आपल्याला, मस्त छान खूप चांगला लागतं ठेसा. तुम्ही असा करून बघा एकदा, तुम्ही खातच राहता ठेसा. आता त्याला बनवायचा आहे मसाले भात. हे मसाले भाताची सगळी तयारी केली मैत्रिणींनो. तुरीची डाळ टाकली जराशी, झाला मसाले भात टाकला. आणि चला आता आपल्याला ना दिवे धुवायची आमोशा आहे ना, तर दिवे धुवायच्या आमोशाला आमच्या इकडं कसं बाबळी राहतात ना, तर बाबळीचे फुलं ना पूजायला ठेवतात मैत्रिणींनो. आता भरपूर दिवसापासून पाहिलेले आहे गावाकडचं, गावाकडं खूप दिवसापासून गेलेली पण नाही आहे. तर बाबळीचे फुलं आणायला जाऊ आपण चला. आणि तिथं मी राहत होते ते पण दाखवते. मी 9 वर्षापूर्वी त्या घरामध्ये राहत होते, तर आपण घर बघू चला. तर बघा मी इथं आता 5-7 वर्षापासून आले नव्हते, तर आत्ता आले तुम्हाला दाखवायला मी कशा घरात राहत होते. ह्या घरात राहत होते ते बघा. आता दरवाजा पॅक आहे ते घराला. ते 9 वर्षापूर्वीचं घर होतं असं मैत्रिणींनो, सिंगल रूम होती, तर त्या रूममध्ये राहत होतो आम्ही. हे आता लगेच पण झालं इथं, ती बाबळ वगैरे तोडली आहे. तर त्या संतोषची आई म्हणून आहे तिथं आमच्या शेजारीच राहायचे आणि त्यांच्या शेजारी मी राहत होते ना, तर त्यांनी ती काठी आणून दिली बांबू बाबळीचे फुलं पाडायला. दिवे धुवायला ना, दिव्याची पूजा करायला बाबळीचे फुलं ठेवतात आमच्या इकडे मैत्रिणींनो. तर आता रीतिरिवाज पहिला होता तसा आपण पण करायचा ना. आपण केला तर आपल्या पोरायला माहिती होईल, नाही केला तर काय माहिती होणार आहे. आणि बघा ना इथे किती पटांगण आहे, मस्त खाली आहे. मला तर <clears throat> असंच खाली राहायला आवडतं, पण मग आता काय करावं, त्यांनी त्या रूमा वगैरे मोठ्या त्यांना सांगितलं होतं एकदा छान बांधा तुम्ही रूमा वगैरे, परत आम्ही इथं येऊ राहायला. इथं बघा नागलीचे पानं, खायच्या पानाचे झाडं, इथं रामतुळस आहे. ते संतोची आई म्हणे रामतुळस टाका म्हणे यूट्यूबला, तुम्हाला घ्या काढून. ते रामतुळस, चमकुऱ्याचे पानं, चमकुऱ्याचे पानं म्हणजे आळूचे पानं. आणि त्या खोलीतून निघालून परत तिथं राहायला आलो आम्ही त्या खोलीमध्ये नंतर. आता हे इथले त्यांचे ते ह्यांच्या रूमा होत्या मैत्रिणी, ते बसले होते दोघं नवरा बायको. ते मग मला म्हणे लय दिवसाने आल्या इकडं, कसं काय येणं झालं? तर म्हटलं आले ते फुलं घ्यायचे, बाबळीचे फुलं पूजा करायला, आणि आपलं यूट्यूब चॅनल आहे म्हणलं. तर ते म्हणे हा का, झाला. आता आलो आम्ही घरी मैत्रिणींनो, खूप भूक लागली होती. आता जेवण करतोय आणि मग नंतर आपल्याला पूजा करायची दिव्यांची, दिवे धुवून वगैरे. आता पहिले कसं मैत्रिणींनो दिवे राहायचे, चिमण्या राहायच्या, कंदील राहायचे, प्रत्येकाच्या घरांमध्ये चार चार पाच पाच. आता काय देवाचा दिवा राहतो आपला, दुसरं काय. मग आता हे बल्ब वगैरे राहते, मग मी बल्ब वगैरे काढले, पुसून घेतले चांगले स्वच्छ कपड्याने आणि पूजा केली मैत्रिणीनं अशी बघा. आता आपल्याला ब्लाऊज शिवायला टाकायचं आहे. मी रात्री टाकले माझी ब्लाऊज शिवायला, पण त्या बाया म्हणे, ब्लाऊजवाल्या म्हणे, ती साडी तुला खूप छान दिसत होती मांडव परतणीची आणि त्याच्यावर जर शिवायचं नाही म्हणे ब्लाऊज. मग मी म्हटलं बरं चालेल ठीक आहे. मग आता घेऊन जायचं आपल्याला शिवायला त्यांच्याकडं टाकायला. आता इथं या भरण्या पडल्या मैत्रिणीनं, ते पोरगं हसायले ना, त्याला मी रॅक बनवायला लावली छोटीशी छान मस्त भरण्यापुरती. किती दिवसापासून त्याला पैसे पण दिले, त्याच्या अंगावर 2000 रुपये, तरी ते भरण्या रॅक बनविना, बनवतं बनवतं. आता आले मी यांच्याकडं ब्लाऊज घेऊन, म्हणे छान आहे, कलर पण छान आहे. ह्यांच्याकडं मैत्रिणीनं मी 2003पासून ब्लाऊज शिवते. आता हे वैसूचे ब्लाऊज आहेत ना, आणले त्यांच्याचकडे शिवले. हे 5 ब्लाऊज हे लग्नात साड्या आलेल्या होत्या, हे आमच्या बिल्डिंगमधल्या बाईनं वैशूला दिली होती. ही तिच्या नवऱ्याच्या मित्राच्या आईनं दिलेली वैशूला. आता ही मला दिली होती, लग्नात आली होती, पण तिलाच म्हटलं शिव तुला ब्लाऊज तू, तर तिलाच देऊन टाकली मैत्रिणीनं. आईची माया माईची माया एवढी राहते ना. आता पोरगीने आपला ही शेजारच्या आमच्या शेजारच्या बाईनं वैशूला दिली होती लग्नाच्या अगोदर, ओटी भरली होती तिची. बघा किती छान फुगे वगैरे मस्त शिवले त्यांनी ब्लाऊज. तर असे तिचे 4-5 ब्लाऊज आणले मैत्रिणींना, शिवाय टाकले होते. आता ही आली होती तिला वैशूलाच लग्नामध्ये, तर मग आता तिचे ब्लाऊज शिवले तिने सगळे आणि त्याच्यात फक्त माझी मला एक आलेली होती तर दिली. राम राम, शुभरात.